पाऊस पाऊस पाऊस. Good morning. एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जो पावसाळ्यातला पाऊस म्हणतो ना, जुलै ऑगस्टमधला, असा पाऊस चालू झाला आहे. रात्र कळना त्याला, दिवस कळना, सारखा चालू आहे. आता काल तर रात्रीपासून पाऊस चालू आहे, रात्रभर पाऊस चालू होता. रात्री तर रात्री झाला, आता चालू आता सकाळच्या जवळजवळ मला वाटतं 8:30-9 वाजले असतील. 8:30-9 वाजले, आतापासून पाऊस चालू झाला आहे. म्हणजे ऑलरेडी चालूच आहे. हे कागद आत ठेवले पाहिजे, हे गाडी चावी नको. हे आत ठेवलंय. तो रिमोट आला आहे सगळं. अरे बॅग राहिली ना, ही बॅग ठेवली, बॅग झालं. चला आता जरा आहे ना कामाला सुरुवात करूया.
मजाक मजाक
ए चप्पल घाल, बिना चप्पलचं नको जाऊ बाहेर.
पप्पा
पप्पा करू नको, तू चप्पल घाल पहिली.
पप्पा तुला साप दाखवायचा होता, साप बघायचा.
नको दाखव आता, चल.
ये ना बघ, केस दाखवतो.
नको नको, चल. कुठे?
इकडे इकडे.
हे मला माहिती आहे, ते साप नाहीये.
मग
अरे साप नाही, ते पाण्यातलं ना,
इकडे याच्यात काय आहे?
पाण्यातलंच ना. ते साप आहे का?
हा
हे काय आहे? साप आहे का?
हा.
काय साप साप करतो सर. नको हात घालू, ए, चल चावल ते, चल चावत नाही, चल कप चल.
हात लावलं मुले वेगळा गावात त्याला मऊ मऊ असत.
<laughs> येड्या, मऊ मऊ असतं काय हात लावतो तू? मऊ मऊ असतं वाल्या.
त्याच्याकडून दोन्ही बाजूनी तोंड असतात.
हा मांडूळ म्हणतात त्याला, कळलं?
आपला कसं इकडे इकडं असतं, तिकडे निघालं असतं, त्याला इकडे निघालं असतं, इकडे निघालं असतं.
हा ना. काय केलंय आता ना, गुलछडीवरती मस्तपैकी पाणी मारलंय. गुलछडीवरती पाणी मारून <clears throat>
पाणी मारलंय का पाऊस झाले?
पाऊस नाही झालं, मी पाणी मारलंय.
पे
काय तो पण बाबा काय लय पाणी मारून दिलंय ना, आता थोडंसं जरा साफसाफ केलंय.
मग तुम्ही आम्ही सर्व शिकत आहोत. थांबा.
पण ते काय होतं, तू झाडाखाली असल्यामुळे थोडं वारा लागायला लगेच वरून ते चिंचेची फुलं पडतात. आता काय करायचं, हे झालं ना, ए बा नको ना, नको आलो इकडं, फुलं पडतात शिव खाली. गाडी आताच धुतली का नाही? काय होतंय, याच्यावर पाणी मारलं ना, हे थोडं शिवण्याची गाण केली की परत ते फुलं पडतात याच्यावरती. चल ठीक आहे, आता हे झालं. काय करायचं आता, हे ना हे काम उरकून आलोय बऱ्यापैकी. आता काम उरकले. आता ही गुलछडीला घेऊन दवाखान्यात जायचंय, सिम्बॉयसिस हॉस्पिटलला परत. हां, त्यामुळे ना आता इथलं जरा थोडंसं बऱ्यापैकी उरकलंय. चला आता जरा थोडंसं काहीतरी खायला नको, आता खायला नको, बघू तिकडे गेल्यावरतीच काहीतरी नियोजन लावता येईल. आहे का नाही? गौरव कुठे गेलाय? आहे का नाही? ए गप, काय नको करू तसं, गप चल गप. आणि हे चुकलं ना राव, हे घेताना हे काय आलंय, हे नवीन घेतलं तेव्हा आहे ना ऑनलाईन मागवलं. ऑनलाईन मागवल्यावर त्याला इथं ना इथं डिस्टन्स गॅप आहे जरा. त्या गॅपमुळे काय होतंय की इथून पाणी खाली येतं आणि ते कधी जर थोडी काच खाली असली का आत पडतं डायरेक्ट गाडीत. स्टेअरिंग काय बरंच आहे, स्टेअरिंगचा कवर बदलायचा आहे, प्लस ते खालचं ते सीटाचा कवर खराब झालाय तो बदलायचा आहे.
कवर
बरंच राहिले, जाऊ दे, बघू आता गौरवला.
एवढं बदलायचं तर सगळी गाडी बदलून टाक,
हां, गाडीच बदलून टाक.
म्हणजे डायरेक्ट नवीनच घे.
हा,
A few minutes later.
आपण कसं म्हणतो की नाही का श्रावण आषाढ श्रावण काय असतो ना, त्यात जो असा पाऊस असतो का, असा पाऊस चालू झालाय. आणि त्या पावसाने काय केलं, असं मस्तपैकी ना बंदच नाही ना, त्यामुळे ना असं सगळं वातावरण असं एकदम थंडगार झालंय, थंडगार नाद आपण म्हणतो ना इकडचं खरं नाही का असं हे. त्यात काय झालंय, ते डीपी पाशी आलोय मी, काहीतरी आवाज यायचा म्हणून बाहेर आलो इकडे बघायला. डीपीचं इथं काय चालली बघा, टुर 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 टुर. गेली काय लाईट? आहे लाईट. वारं आलं की चिकटतंय, वारं गेलं की बंद. त्याला काय करता येईल बघा इथं कसं करतंय बघा हे. एक मिनिट. हे काय करणार त्याला रे? जाऊ दे चला, वायरमन यांना कॉल करून सांगू असं असं झालंय, तुम्ही काहीतरी करा, हे का नाही. पण वातावरण नाद म्हणतात ना इकडे खरं ना, खेडेगावातलं नाद नाही. सिटीतलं असं बंदिस्त जीवन जगण्यापेक्षा खेडेगावातलं असं मोकळं डाकळं जीवन कधी पण चांगलं.
गौरवला फोन केलाय, गौरव आला ना की हॉस्पिटलला जायला लागेल. यांची जेवणं चालले तिथं. गुलछडी परत काय आत्ता पाला काढला होता, परत एवढा पाला पडलाय. हे काय होते, चिंचची झाड आहेत ना, सगळं असं हे नाही का सारखं खराब करतंय. चिम्याचं आलंय, चिम्याची फुल वेल्डिंग करून जरा ना थोडंसं नीट करायला पाहिजे. लय खराब झाले हे, काय व्यवस्थित दिसत नाही. गाडीमध्ये ना हे लावायचं राहिले, काय माहिती आपलं ते जो आपण डॅश कॅम लावतो ना पुढं, ते डॅश कॅमचं ते ब्रॅकेट निघाले. कुठे ते ब्रॅकेट चिकटूया जरा तिथं, त्याला ते डबल साईडचा टेप लागेल मला वाटतं. चष्मा, अरे हे सगळ्यांचे आहेत ना नंबर या <clears throat> collect करायचे आहेत, त्यातले बरेचसे नंबर कलेक्ट केलेत, काही नंबर राहिलेत. थोडंसं ते काम करायचं. एक मिनिट जरा <clears throat> मी इथं बसतो. काय आलंय, कुठं गेलं ते निघालेलं. हे असं चिकटवायचंय, असं राहतंय ते, निघतंय का बरं? ठीक आहे, थांब, काहीतरी त्याला दुसरं जुगाड करायला लागेल.
A few moments later.
अगं, ग, ग, ग. ही ना सेटिंग करायची जरी म्हणलं ना, असं व्हिडिओची सेटिंग करायला लागते ना, की आपण दिसतोय नाही दिसतोय, काय कसं काय हे सगळं जोडायचं म्हणलं ना, ही पण एक वेगळीच कसरत आहे. आता हे काय हे वरचं हे जोडलंय, हे आणि का आपलं डॅश कॅम जोडलाय. नाही, हे डॅश कॅमचं आहे, कैची चिकट टेप. आता यातनं मी माझी म्हणजे नाही का आपण जे बसलोय ह्यातनं ही पोझिशन कशी आहे किंवा यातनं कसं दिसतंय काय माहीत नाही, ते आता सेटअप करतोय. मला असा एक अंदाज आहे की शक्यतो व्यवस्थित दिसत असेल बहुतेक. हे सगळं बारदाना नाही का म्हणजे सेटअप करून झालं आहे. सेटअप करून झाल्यानंतर ना आता जरा थोडंसं हे पाखरू बघा, हे काय चाललं याचं आहे का. ए डार्लिंग, बघ माझी चप्पल.
काय?
मी म्हटलं माझी चप्पल कुठं राहिली. मी इकडनं आत गेलो आणि त्या दरवाज्यातून बाहेर आलो, त्यामुळे मला दरवाजा कळला नाही तो. हे झालं बच्चा काय आलंय, आता उरकून निघायला लागणार, काय नाही.
घेतो.
काय लय ए, त्यात नाही काय माग सर, त्यात नाही काय माग सर.
नाही नाही नाही.
इथं शिव, त्यात नाही पैसे बाळा. तुला कोण म्हणते तिथं पैसे? बघ बरं, त्यात पैसे आहे का तरी? पैसे नाही सर. शिवदादा, त्यात पैसे नाही.
नाही.
नाही त्यात पैसे, बघ बरं. नाही डार्लिंग.
असलं घेणार मग.
हा, बघ बरं आहे का तरी.
काढलं असतं, कार्ड असलं तर घेणार.
कार्ड नाही जाऊ, फोटो येतो सर.
दाखवू का? दाखवू का यांना? दाखवू का?
काय?
फोटो दाखवू का यांना?
फोटो काय दाखवतो सर? चल ते ठेव, नीट ठेव. अरे नीट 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 बा, नीट ठेव, फाटल ते. सर चल. नाही त्यात मी तुला नाही येत, फक्त गाडीचं पीयूसी ते.
नाही दे ना.
अगं डार्लिंग नाही आहे, ठेव चल.
ते बंद व्हायचं.
काय ते तू ठेव की, तुला कळत नाही का? चल उरक.
लॉक करायचं करतो. दे ना पैसे.
जर एवढं डबल तिकीट ठेव, हे डबल तिकीट ठेव तर.
ना पैसे दे ना.
पैसे नंतर देईन तुला ते. अरे बरोबर आहे का? तुटेल ना तसं ते. चला.
नाही दे पैसे.
जरा तिकीट ठेव तेवढं.
पैसे दे आधी.
अगं डार्लिंग नाही म्हणलं तुला कळतं का रे?
नाही मी येणार येणार येणार.
मी चाललोय बाहेर आता सर. देतो देतो तुला, आल्यावर तिकून येताना पैसे घेऊन येतो, चल.
नाही.
अरे चल सांगतो मी, चल.
नाही नाही, पैसे दे ना.
देतो चल लवकर.
नाही.
उठ. ए काय रे चाललंय याचं असलं बघितलं का? ए
दे ना.
सर चल.
दे ना.
नाही देणार पैसे, चल.
नाही मी येणार.
नाही नाही चल चल बरं ते तू. अरे त्यात लिहायचं मला बा, ते कागद वरती घे, त्या कागदात नंबर लिहायचे मला, मोबाईल नंबर.
हे.
हा बरेच लय नंबर लिहिले त्यात, मी अजून काही नंबर लिहायचे राहिले ते. ते हे पिशवी काढ बाहेर, बाहेर चल, ते काढ बाहेर.
नाही मला.
हां ती पिशवी राहू दे फक्त. ते ना जर पाऊस आला ना तर पावसात मोबाईल वर ठेवायला होईल ना आपला. हां हे काय तू येत सर.
नाही ना.
हे काय चाललंय बघ याचं आहे का? फुटल फुट. अरे शिवदादा बरं चल बाहेर चल. ए तू चल बा, उरकलं का?
पप्पा दे ना पैसे.
हे तपडं घेऊ का तिकडे? सकाळ बरं पडत. कुठे लांब जायला लागलं तर डोंगरा डोंगरांनी पाहायला नको का? काय करे, चला उतरा.
A few moments later.
नमस्कार नमस्कार नमस्कार. त्या सिम्बायोसिस हॉस्पिटलमध्ये आलो आहे. आता इथून पेशंटला भेटून चाललो आहे घरी. आता ट्रॅफिक लागणार, गर्दी होणार सगळं. तर हे सिम्बायोसिस Hospital आहे आपल्या माहिती का माझ्या पाठीमागं. आता इथून पण इथं नाही का म्हणजे परिसर मात्र एक नंबर आहे. काय साईडचा परिसर बघितला ना आपण तर एक नंबर परिसर आहे इथं साईडला, एकदम नाही का डोंगराच्या कपारीला. हा एक तर पुढे गाडी साईडला, इकडेच लावू साईडला मी. सिम्बायोसिस हॉस्पिटलमधून आपण आता आपलं काम उरकून परत पाठीमागं निघालो आहे. काय जायचा मार्ग वेगळा होता, वेगळा म्हणजे एक आळंदीवरून एक होता आणि एक पुण्यातून होता.
तर आता आपण काय केलं, शक्यतो पुण्यातून हा येतेच परत त्या मार्गे चाललो आहे. हे शेजारी आपल्याला नाही का जोगेश्वरी मिसळ अँड भेळ जसं येतं त्या दिवशी आम्ही नाही का म्हणजे जस्ट लास्ट टाईम आलो तेव्हा पण इथंच नाश्ता केला आणि इथून आता परत पुढे चाललो आहे. काय होता हा परिसर खरोखर नाही का मी एक डोंगराचा परिसर किंवा डोंगरा निसर्गाने नाही का बहरलेला असा परिसर इकडचा आहे. Welcome to Pune. कसा आहे साईडचा परिसर एकदम. आणि हे इकडं तर काय होतं, हे पुण्यात आणि गतिरोधक आणि ट्रॅफिक हे कायमचं ठरलेलंच आहे. त्यामुळं <clears throat> चला आता जाऊया पुढे, ट्रॅफिकचा आनंद घेऊ आता.
A few minutes later.
संध्याकाळचे 10:30 वाजायला आलेत. आपण काय केलं आता हॉस्पिटलवरून <clears throat> जेवण म्हणजे हॉस्पिटलवरून माघारी आलो. येताना फाट्यावरती जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे करून मग आपण आता कोरेगावात CNG भरायला थांबलो आहे. ऑलरेडी काय नाही तर गाडी नाही गाडी जरा खाली होते, खाली होते का अटॅच करतात काय माहीत नाही. ते झालं की CNG भरणार आहे. तोपर्यंत जरा एक म्हणलं टाइमपास थोडासा चर्चा करूया आपल्यासोबत. तर CNG भरू आणि CNG भरून आता जरा घरी जाऊया मस्तपैकी. लय प्रवास झाला, प्रवास झाला की दमते माणूस राव लय. आत्ताच्या आत्ता बुलछडीला घेऊन जवळजवळ नाही काय म्हणलं तरी पुण्यात 5 चक्र झाल्यात. आजची 5वी चक्कर होती. चला घरी जाऊया आता, चला.
The next day.
Good morning. काय आलंय, रात्री यायला उशीर झाला ना, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे काही म्हणजे काढले नाही. आता सकाळ झाली, आता जरा थोडासा फ्रेश वगैरे झालो आहे आणि good bye, take care. Video संपवतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.